सांगत ते त्याला विचारला मी अगोदर, मग त्याने तुमचं नाव सांगितलं की फिरले होते म्हणून.
हा नाही, आता माग ते टीव्ही नाईन मराठीवाले आहेत ना, त्यांनी माझ्या संग कॉन्टॅक्ट केलं होतं की
हा, बरोबर.
हम्म.
ते भुयार दाखव म्हणून, पण
हम्म.
हा, तुम्ही दाखवलं नसतं.
ते आर्मीच्या ताब्यात असल्यामुळे मी काही दाखवलं नाही. हम्म, नको म्हणलं.
हम्म.
मग भुयार किती आहे? सात आठ भुयार आहेत.
सात भुयार आहे ते ताटाला.
बरोबर. त्या तराला समजा.
हा, ते सुळका दिसतोय का सुळका ते?
बरोबर. हा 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 हा
हा, त्या सुळक्याला ते अशी, आणि ह्या गाडाला आहे ना दोन साईडला दोन आहे ना आपल्या टेळणी करण्यासाठी अशी भुयार बनवलेली आहेत.
हा भुयार बनवलं.
त्या कोपऱ्यात एक आहे ना, इकडे एक आहे.
हा, बरोबर. मग तुम्ही कोणत्या भुयारात गेले होते मग?
नाही काय साईडले मानाच्या कडेने, मानाच्या कडेने वर त्या ताटाला.
कडेन समजा. बरोबर.
हम्म.
मग भुयारात जायच्या काही वस्त्र काय नेलं सोबत काही?
नाही, काठी होती हातात.
काठी होती फक्त.
हा, एक बारकं आपलं कुत्र्याचं पिल्लू होतं ते आलतं.
हा हा, सोबत दोघं जण गेले तुम्ही?
हम्म, आणि चुलत भावाला दोघं जण गेलो. ते आतमध्ये गेल्यावर ते श्वास घ्यायला प्रॉब्लेम होता.
प्रॉब्लेम होतो.
हा, पहिले कसे भुयार सगळे मोकळे होते ना, आता ते पावसाने माती येऊन बुजलेली आहे, ती सगळे साफ करून आत जायला लागते.
बरोबर. हो, बरोबर आहे. ते बॅटरी वगैरे सोबत
हा, बॅटरी बॅटरी.
का किती कसं म्हणजे अं, सरपटून जावं लागते की?
हा, सरपटून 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 जायला लागते.
हो.
म्हणजे आत गेल्यावर हम्म, चालतं.
पहिलं म्हणजे आहे ना, आत गेलं ना की माणूस चालतोय मग.
बरोबर आहे.
हा, तर तोंडाला माती आलेली अशी.
हम्म.
अरे बापरे बाप.
हा,
ते वाहून वाहून नाही का पाणी
हम्म.
तरी लांबी किती आहे मग तुम्ही गेले तर समजा?
मग एवढे.
एवढी लांबी
हम्म, एक द- दोन तीन फूट, दोनशे फूट आतमध्ये.
आणि शंभर दोनशे दोनशे मीटर असेल. दोनशे फूट आत.
हा,
लांब असन पण ते
बरोबर.
रूम आहेत आतमध्ये मोठ्यांल्या, अशा रूम घर या कप्पे आहेत वाकडे तिकडे असं
हा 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 टप्प्यात.
नाही,
रस्ता.
बरोबर
काय होत त्यावेळेस समजा लपायला पण हे पाहिजे होतं
हा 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 हा,
बरोबर.
त्या सगळ्या गोष्टी.
बरोबर बरोबर.
म्हणून ते-
कारण एवढी क्रांती करणं, एवढ्या सगळ्या गोष्टी करणं एवढं सोपं नव्हतं.
सोपं नाही तो.
सावकार लुटत होते सगळे.
म्हणजे सावकाराचाच कार्यक्रम होता तेव्हा.
हा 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 हा, त्यांचा जन्म उमाजी नायकांचा इथं झाला बघा.
कार्यक्रम वाजत.
हो, माहिती आहे.
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचा जन्म आहे. झाड दिसतंय का?
हा,
सरकारनं काहीच असं हे दिलं नाही का की ते बांधायसाठी किंवा काय?
तिथं जन्म झाला.
आता वास्तविक
अं, नाही, सरकारने आता आहे ना बेवडीत स्मारक बांधलेले सरकारी.
काही फंड वगैरे? हा, भिवडीत बांधलेलं आहे.
हा, बेवडीत बांधलेलं आहे.
त्याचं मेन गाव कोणतं? हेच गाव आहे ना?
हेच गाव, हेच गाव.
हेच म्हणजे बरोबर.
त्यांचे वडील किल्लेदार होते, दादोजी नाईक.
हा हा, दादाजी नाईक.
हा, बरोबर. त्यांच्या बरोबरच लहानपणापासून वर जायचे, वर तालीम आहे वर गडावर इथं.
हा हा, तालीम आहे, तालीम.
हा, त्या तालमीमध्ये ते व्यायाम करायचे, त्यांनी शरीर असं म्हणजे बळकट बनवलं होतं.
का- काकांनी सांगितलं तालीम आहे म्हणून. बरोबर. बळकट बनायचं. बरोबर.
हा, तिथून मग सगळे स- गडी गोळा करून अठराशे अठराला ते किल्ला अं, हे झाला, मग इंग्रजांच्या ताब्यात गेला ते.
किल्ला हा हा हो, बरोबर.
तिथून मग आमची सगळी मंडळी खाली राहायला आली इथं.
मग इथं इथं पायथ्याशी राहायला समजा.
हा, पायथ्याला वाडी होती जुनी, अजून अवशेष आहेत इथं.
हा, अवशेष आहेत.
खोमने इथं, बांडवलकर तिकडं, चव्हाण असं वाडा होतं जुना.
हा, बरोबर. हा, तर हे वाड्याचं काही आहे का हे हे थोडं?
आहेत ना, आहे आहे. दगडी आहेत ना.
बरोबर बरोबर. दगडी आहेत.
हा, कौलारू वाडा होतं मोठ्यांलं.
बापरे बाप. म्हणजे इथेच वस्ती होती पूर्ण आता.
हा, तिथं वस्ती होती. आता त्या डगफुटीमुळे आमचे घर सगळे खाली आले.
बापरे बाप. खाली आलं समजा. हो ना राव.
आता इकडे घ्यायचं ते ते- त्या खुर्ची आलं लय पाणी येतं आमच्या घरात शिरते आता इथं.
हम्म.
हा का?
वाचलो होतो एकदा आम्ही.
हा, हे सा
म्हणून
बापरे बाप.
सहावे वंशज आहे आता, आम्ही
पाणी डोंगर असं व्हायला
सा- हा त्यांनी सांगितलं नाही का म्हणून आम्ही सातव्या अंश तुम्ही.
सातवे वंशज आहे. हा हा हा
बरोबर बरोबर.
डोंगर वाहिल्यावर निम्म्या रात्री
पण मला असं वाटतं बा काही सरकारच्या कडून काहीतरी यायला पाहिजे होतं आतापर्यंत, पण किती क्रांतिकारक आहे, तुम्ही इतकं मोठे अं, अगोदर इतकं मोठे हे केलं आहे की नाही?
हा सरकारने बरोबर नाही केलं पाहिजे ना काहीतरी सरकारने.
पण काका म्हणले की आम्हीच आम्हीच करू आलो काही ना काही, म्हणजे हा, स्व- स्वतःच करू आले म्हणतात ते.
नाही नाही, तर आम्ही स- स्वखर्चातून सगळं बा- केले उभार. हा, स्वतः स्वतः.
सोपीन पण.
आणि कसं आहे माहिती आहे काय, म्हणजे त्यांच्यापासूनच खरी क्रांती सुरू झाली ती पुढे कोणी अं, हे करत नव्हतं.
हा हा म्हणजे भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आहे ना सर्वात प- म्हणजे आ- सगळ्यात अगोदरच आद्य क्रांतीवीर होते.
हा हा, सगळ्यात अगोदर तो.
हम्म.
पहिले पहिले होते ते, हा, बरोबर.
मग हे राजगुरू सुखदेव
हा
ते ते नंतर
हे भगतसिंग नंतरचे आहेत, हे सगळ्यात अगोदरचे हे आहेत.
हा ते एक बरोबर. ते बत्तीस, बरोबर आहे. ते एकोणी एकोणीसशे पंचवीसच्या पुढे समजा कार्यकाळ
म्हणजे काय, हा
हे पुढे झालं.
कार्यकाल त्यांना फाशी दिली आहे.
अठराशे बत्तीस ला त्यांना फाशी दिली पुणे खडकमाळात आणि तीन दिवस झाडाला लटकून ठेवलं होतं
तेवीस मार्च.
बरोबर आहे.
बापरे, हो, तेवीस मार्च दहशत
दहशत बसाय म्हणून.
हे आम्ही सगळं वाचलेलं आहे ना, सगळं काही
बसवाय म्हणून.
हा हा
हा,
वाचलं आहे आम्हाला इतिहासात आहे या सगळ्या गोष्टी,
बरोबर.
बरोबर.
त्याच्यामुळे आम्हाला म्हणजे आपुलकी वाटते.
हा
ते
आपुलकी वाटते हा.
हा
वाचतानाच आमच्या अं, म्हणजे काटे येतात.
हा हा नाही ना.
नाही, बरोबर आहे, कारण की हा
तसं अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि जर नंतर आपण बघितलं म्हणजे त्यांच्यासाठी सरकारनं काही नाही केलं असं पाहिलं की मग दुःख होतं.
हम्म. आता आम्हाला वाटलं आम्हाला वाटलं आम्ही आलो तर आम्हाला वाटलं असं मोठं काहीतरी असेल.
हा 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 हा
आम्हाला वाटलं ते बघितलं, हा म्हणलं ते नाही नाही मोठं असणार काही.
हा नाही नाही तिथं वाडा बांधायचा आहे तिथं.
बरोबर आहे.
हा
हे सरकारनं बरोबर हे द्यायला पाहिजेत ना फंड वगैरे काहीतरी,
सरकारने, हा सरकारने बांधून
द्यायलाच पाहिजे हो ते कोण.
कारण माणसं किती करणार आहे
दिलं पाहिजे.
हा,
आता हे गाव किती, समजा शे दीडशे लोकांचं गाव, ते
बरोबर आहे.
दीडशे लोकांचं काय, बरोबर.
काय करणार, किती करणार, सगळे
काय नाही काय नाही.
आता माणूस.
ग्रामीण वस्ती आहे.
उमाजी राजांचा म्हणजे ना जीवनात चौदा वर्ष त्यांनी जे बंड पुकारलं होतं का, त्यांचं संपूर्ण आयुष्य ह्या दऱ्याखोऱ्यात गेलेलं आहे पलीकडं.
हो, बरोबर आहे.
या साकुर्ड गाव आहे जेजुरी साईडला नाही का, हे पूर्ण सातारा पट्टा, इकडं कोकण भाग सगळीकडं म्हणजे दऱ्याखोऱ्यात राहिलेली.
हो हो हो. पट्ट. हो, दऱ्या राहिले, बरोबर आहे.
घरी कधी त्यांना यायला टाइमच मिळाला नाही.
नाही, बरोबर आहे.
हा, त्यांच्याबरोबर त्यांचे भाऊ होते कृष्णाजी नाईक.
हा, कृष्णाजी नाईक होते हो.
हा, भरपूर सवंगडे होते.
नाही, संघटित होतेच.
ते बी त्यांना पकडून दिलं म्हणूनची गोष्ट.
हा होय, फितुरी फितुरी.
मग हा, त्या दोघे, हा दोघांनी बघून दिलं ना.
हा, काळू आणि नाना चव्हाण हे फितूर झाले आणि फितुरांनी हा
हो, काळू नाना चव्हाण दोघं जण किती चालतो म्हणून त्याच्या पोटीत झाले होते पैसे पोटी जमिनी दिले होते, शंभर बिघा दिली होती दिले.
पैशापोटी जमीन, हा जमीन आणि पैशापोटी ती फितूर झाली.
हा, पंधराशे की हा पंधराशे रुपये काहीतरी होते तेव्हा दिले होते.
हा
तेव्हा तीन वेळा कटर तीन वेळा कटर
पण कसं आहे माहितीये काय,
हा
असले समजा.
की आता ठीक आहे, आम्ही अभ्यास करतो म्हणून आम्हाला माहिती आहे.
बरोबर.
आता समजा हे पोरांना चौथीपर्यंत इतिहास आहे, पुढे त्याला तो इतिहासच नाही
नाही नाही माहितीच नाही कुणाला.
नाही बा, माहीतच नाही कोणाला जास्त.
पहिले
आणि मग ह्या अशा सगळ्या
हा, कोण
आद्य क्रांतीवीर कोण आहे ते माहितीच नाही
गोष्टीमुळे त्यांना
माहित नाही, माहित नाही, बरोबर बरोबर.
अजून.
आता आमच्या वाचण्यात आलं समजा, आम्ही
आम्हाला वाचून आलं म्हणून
हा हा
वाचू राहिलो.
आम्हाला आपुलकी आहे, आम्ही पाहायला आलो.
हा हा हा
पाहायला आलो, बरोबर.
ज्यांना माहितच नाही ते काय करणार, कोण अं, उमाजी नाईक काय समजा जोपर्यंत पोरांना इतिहास माहित होत नाही.
नाही नाही काय नाही काय नाही. हा हा प
आणि आता समजा किती मोठं म्हणजे इथं काही असं नाहीये किंवा इथं काही करू शकत नाही किंवा
हा नाही नाही
बरोबर.
काय नाही, इथं सगळंच होते, केलं कधी तर सगळं उभा होते.
बरोबर.
आणि त्याच्या अं, द्वारे एक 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 काय केलेलं आहे काय नाही त्या सगळ्या गोष्टी लिहि- लिहिलेलं आहे ना,
उभं होते उभं हा. नाही, सरकारने मदत केली पाहिजे. हा सरकारने मदत
बरोबर आहे.
सरकारच्याच भरोशावर ना.
कधीच पाहिजे.
केली पाहिजे.
आणि तुम्ही इथं तुम्ही त्या याच्यात धाडस केलं जाण्या जाण्याचं ते मला वाटतं तुम्ही येऊ शकता आता, आता कोणी जाणार नाही इथं.
हा हा नाही नाही आमचा आजोबा <laughs> हा नाही बरोबर.
की तुम्ही गावात एक एकमेवच असणार की तुम्ही गेले त्याच्यासोबत.
बघितलं ते बी आम्ही गेलो या बघून.
ह्या घरच्यांच्या अंगावर काटा आला, ते बुयारात गेले, ते व्हिडिओ बघितले का त्यांनी, कसं काय गेला.
ते बाकी हा.
टीव्हीला टाकलं होतं ना
हा, हे आमचा आजोबा होते, वयस्कर झाले ते, शंभर वय झालं.
हा हा बरोबर आहे. हा बरोबर.
या बसल्या जागा आम्हाला दाखवायची, या ताटाला भुयार रे, इकडं तालीम आहे.
भुयार आहे त्या भुयार आहे.
हा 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 जायचं.
तुम्ही लहानपणापासून एकदम जायचं जाय जायचं जाय हट्ट पकडला.
हा, आणि मग वर गेल्यावर ते बघितलं सगळं.
हम्म.
<laughs> कॅमेरा चालू मग.
हा,
मग त्याच्यामध्ये आतमध्ये जाई नाही जाता आलं अजून पुढे पुढे
नाही गेलतो पण अं, आतमध्ये श्वास घ्यायला प्रॉब्लेम होतोय, बुजलेलं आहे.
त्रास
बरोबर.
बुजलेलं ना लाव ते आता डोंगरा खाली करता करता
नाही आता ठीक आहे समजा.
सगळं अंधार असते त्यामध्ये,
ना.
हा हा
आहे की नाही?
नाही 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 पुढे आता कसं समजा आता बऱ्याच गोष्टी पाहतो तुम्ही आता उत्खनन करतात किंवा काय याच्यातून निघ- काय आहे अजून संशोधन करतात आता.
हा हा बरोबर बरोबर
तर त्याच्याद्वारे जर प्रयत्न झाले तर पुढे होऊ शकतं, कारण आता ऑक्सिजन सिलेंडर बी लावता येते आता. तर
बरोबर बरोबर.
पण एवढा हट्ट कोणी करत नाही, आता नाही हट्ट करत.
सरकारनं त्याच्याबद्दल काहीतरी करायला पाहिजे. काय विषय
हा
सरकारने
आहे आता हे सगळं केंद्र सरकारच्या
हा बरोबर.
हा ताब्यात आहे.
हा
ताब्यात आहे. त्याच्यामुळे जरा घोर आहे.
हम्म.
नाही बरोबर आहे.
म्हणजे सरकारनं करायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी.
अहो, त्यांनी अं, काम काढलं होतं इकडं.
हम्म.
हा
आमच्या एखादं बघितलं ते मिशनी त्यांनी काढून नेले.
हे सगळं आपलं वतनाची जागा आहे.
अरे यार.
हे टॉक दिसतंय का? हे डोंगराचं हे टॉक, ते हे टॉक, हे अख्खं छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या सगळ्या वतनी जमिनी आम्हाला मिळालेल्या आहे.
हा काय बरोबर.
म्हणजे वज्रगड ते खाली कारमध्ये सासवड
हम्म.
हो अख्खं वाटणे वाटतंय.
तिथपर्यंत अख्खा वतनी पट्टा आहे. हा, आणि त्या जुन्या सनद पण आहेत आपल्याकडं.
बापरे बाप,
हा,
तो सोपी नाही राव कार्यक्रम. आता कोण जात नाही पण एवढं लिहून देतो तुम्हाला आता.
नाही नाही नाही, आता नाही नाही
आता नाही, आता हिंमत नाही कोणाच्या आता अंगामध्ये जाऊ पण शकत नाही तेवढं. तो जर तुम्ही तर गेले आता आयुष्यात तर काही ना काही अचीव झाला, तर एक गोष्ट झाली आता, म्हणजे अंदर जाऊन काय काय नाही तर प्रवास तुमचा प्रवास तुमचा आता म- आजीवन झाला ना की तुम्ही गेलते म्हणून तुम्ही गेलते.
नाही, माहिती झालं ना आता. हा, कळालं सगळं. हा हा, झालं झालं.
आता कोणी जरी आलं तर होते ना हे गेले होते म्हणून.
हा, बरोबर बरोबर.
हा
आता हे आंब्याच्या बागा लावल्या तुम्ही समजा दुसऱ्यांच्या,
हा
हा, हा, दुसरं ती- ते आपली ते-
हा तुमच्या समजा
हा
आता मग शेतीचंच काम चालू आहे तुम्ही?
हा, शेतीचं आता काय उन्हाळा दिवस तिकडं पाणी नसतं, आपलं नांगरून ठेवायची, मग पाऊस पडला की चालू.
हा पाणी नसते. पा- पाऊस पावसाचा कार्यक्रम होतो.
चार महिने फुल पाणी असेल,
हा, पाऊस आमची पिकं असते तिकडं.
बरोबर.
भात जास्त लावतो का?
हा, भात जास्त लावतो.
भात आमचं पण पाऊस होतो इकडे. आम्ही विदर्भातलं अकोला, हा बुलढाण्याचा आहे.
हा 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 हा, होय.
हा हा, म्हणजे पुण्याला अभ्यास म्हणजे अभ्यास चालू आहे एमपीएससी म्हणून.
हा हा
हा
इकडे अं, ह्याच जोड्यात बैलजोडी पंढरपूर.
हा, पंढरपूर आहे. शर्यतीची बैल आहेत.
हा ना सर,
हा, आहेत ना आत आतमध्ये गोठ्यात.
शर्यती जमा करायचं असतील मग.
ती काय ती?
मग तुम्ही शर्यतीवर नेता?
नेतो की.
बरोबर आहे.
तो तिकडचा नाद आहे.
नाही नाही, ना आता घरी गुरं असल्यामुळं.
नाद आहे. आमच्या आमच्या इकडे पण आम- आमच्या इकडे कसं आहे माहिती आहे का? आमच्या इकडे पंढरपूर नाही, आमच्या इकडे साधे आहेत, म्हणजे साधे आहेत गावरान आहेत आमच्या इकडे.
हा हा, गावरान.
हा तर गावरानचे चालत नाही तेवढे, म्हणजे जसे पाहिजे तसे चालत नाहीत.
गावरान, हा. हा, नाही नाही नाही, एवढे पळत नाहीत.
पण आमच्या गावाकडे मग असे आणतात मग समजा पंढरी आहेत ना.
पण गावरान गायचं दूध प्यायला लय भारी, लय औषधी दूध ते.
अर विषय वेगळा एकदम.
हा
पण जे गोरे आहेत ना समजा ते म्हणजे पळण्यात तर नसतील, गावरान जे गोरे आहेत ते पळण्यात नसतील, पण ते एकदम वावरामध्ये चाललेलं आहे, एक नंबर आहे.
हा हा हा. तुम्ही त्या ह्याच्यात गेलता का पुण्यातल्या स्मारकात?
हम्म.
मामलेदार कचेरी, खडकमाळी, शुक्रवार पेठ, स्वारगेट.
हम्म.
तिथं यांचं स्मारक लय मोठं आहे.
नाही, हा सांगा ना.
हम्म.
ज्या ठिकाणी त्यांना फाशी दिली का ते त्यांचं जेल,
बरोबर हा. हा हा.
हम्म.
बरोबर.
त्यांना अंधार कोठडीत ठेवलं होतं.
बरोबर.
कॅप्टन मॅकिंटॉश इंग्रज अधिकारी होता, त्यांना अंधार कोठडीत रोज सकाळचा बाहेर काढायचा.
हो. हा.
मी काय काय केलं म्हणजे जन्मल्यापासून शेवटपर्यंत सगळी माहिती लिहून ठेवली होती.
हो.
बापरे बाप.
हा, त्यांची डायरी आहे तिथं
अच्छा.
अजून पण आहे.
अजून पण डायरी.
मग आता समजा ठीक आहे, ती डायरी आहे, त्याचं जर सरकारनं हे केलं, सगळं पाहिलं, इथं इथं किती मोठी जागा आहे, काय नाही करू शकत सरकार.
हम्म सगळं माहिती आहे. हा हा,
काय नाही करू शकत, बरोबर.
आणि आता काही
अहो, इथं जे वाडा बांधू शकतो.
बाळा हा.
वाडा बांधला सगळं.
हा, जन्म ठिकाणी.
अरे तेच ना मग.
हा
आता अशी मला सांगा, शिवाजी महाराजांचा पुतळा उभारा, हे करा
आता तुम्ही तुमच्यासारखे माहिती जर आहेत म्हणून बरं आहे म्हणजे.
हा,
ते करा, अरे गावोगावी पुतळे झाले, पण त्याच्यातून काय निघणार आहे?
झाले झाले. नाही.
आज जर आता बरेचसे आता जे इतिहास वाचत नाही किंवा काय नाही त्यांना चार गोष्टी विचारा, संभाजी महाराजचा जन्म, शिवाजी महाराजचा जन्म, हे ह्या सुद्धा त्याचं कन्फ्युजन
हा, नाही
हम्म, माहित नाही, बरोबर.
आहे.
नाही नाही नाही, माहितीच नाही काय.
आता सध्या मोबाईलचा जमाना आला ना.
हा
काहून की काय माहिती आहे काय, बस तिथीनुसार आणि तारखेनुसार आली जयंती की नुसते धांगड धिंगा
बस. चला अल्ला.
हा, चालतं.
करा
हा हा,
आणि स्मारक बांधले किंवा मग माहिती झाली, आता किती लोक मग पर्यटन
आणि
पर्यटन येतात.
येते येतात.
यंदा लय लोक आलती आता.
लय या वर्षी येत ना, लय माणसं आलते ज्योत न्यायला हे करायला.
हा.
माहिती पडलं की अजून वाढणार,
हा, बरोबर बरोबर.
बरोबर आहे.
येते.
जोपर्यंत माहिती नाही तोपर्यंत काहीच नाही.
आता आम्ही पुरंदर एक गोष्ट आम्ही वाचलेला आहे समजा, पण आम्ही पुरंदरला आलो म्हणून आम्हाला बोर्ड दिसला, एक गोष्ट घातली समजा.
हा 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 हा, बरोबर.
आणि जर माहिती नसतं तर काय
माहित नसतात मग असा विषय राहतो.
नाही नाही, मग नसतं तुम्ही आला.
हा, असा विषय होतो म्हणजे.
असं समजा
बोर्ड लावला आम्ही माग.
तेव्हा तिथं बोर्ड
बोर्ड हा. हा, बोर्ड लावलेला आहे ना त्याच्यावर तीन किलोमीटर.
नाही, त्या गोष्टी
हा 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 हा,
हा तेच.
पाहिजेतच.
तर ते रस्त्याचं काम एक आमचं महत्वाचं आहे नाही का, रोड.
हा, अरे हे बंद केलेलं आहे थोडं काहीतरी प्रॉब्लेम.
हम्म, तिथे एकाने उकरून टाकलाय रस्ता.
आता आम्ही वर गेलो, वर म्हटलं जाऊ द्या, मग आता दोन तास टाइम आहे तर म्हटलं चला हे तरी बघून येऊ.
हा
आता समजा आम्हाला माहिती आहे ते, ज्यांना नाही माहिती ते म्हणतील काय कोणतरी असेल
हा हा हा, बरोबर.
हा, जाऊ
जाऊ द्या
हा हा,
द्या.
वरती जाऊन
नाही नाही नाही, ज्याला
त्यांना इथे इतिहास आला समजा आहे की नाही.
इतिहास.
अहो त्या आद्य क्रांती क्रांतीवीरांना जात नसते, ही देशाचे क्रांतीवीर असतात, बरोबर
देशाच्या क्रांती करा, बरोबर.
हेच गोष्ट आहे,
का नाही?
हो.
म्हणजे माहितीच नाही तर काय करणार लोक.
हा
हो.
आता हे कुठं आलं, हे जे एमपीएससी करणारे पोर आहे ह्यांना माहिती आहे
हा हा, बरोबर बरोबर.
बरोबर.
हा, किंवा इतिहासाचा अभ्यास करणारे त्यांना माहिती आहे.
माहिती त्यांना नाही नाही नाही, काही माहिती
जनरल वाल्यांना कुठं आहे हा इतिहास?
नाही नाही नाही,
नाही,
तिथेपर्यंत शिवाजी महाराजांचा इतिहास आहे, त्याच्यानंतर इतिहास काय बदलला,
चौथीवरून.
काय नाही. पुण्यात गेलं नाही विचारलं, उमाजी नाईकांचं नाव घेतलं ना कुणालाच माहिती नाही,
हो.
मग
कोण होते माहितीच नाही.
नाही, बरोबर बरोबर.
अशा सगळ्या गोष्टी आहेत.
पण चांग चांगला वाटतं इकडे येऊन बाबा.
हा हा,
हम्म.
आहे आहे तशी गोष्टी भरपूर आहे तिथं.
नाही
नाही, बरोबर आहे.
हा
हो.
ते व्हायला पाहिजे, चांगलं जर झालं ना तर अजून लोक येतील, म्हणजे अजून
हा हा
तरी तुम्ही माहिती सांगितली म्हणजे आहे
उलगडतील काय काय काय
हा हा,
ना काही ना काही.
त्यांचे भुयार, वाडा, तालीम, हनुमानाचं मंदिर आहे वर, त्यांची दगडी मूर्ती आहे वर एक,
हा. बरोबर आहे. मग हे हा हा हा.
ते सपाट मैदान आहे ना वर, दगडातली मूर्ती आहे तिथं.
बरोबर. आता आम्ही पुरंदर गेलो, पुरंदरला काय मग अजून उमाजी नाईकचं काय पाहायचं पुरंदरला गेलो.
तिथं आतमध्ये फोटो ते होता, पण त्यांनी आता ते काढले स्मारकातले, नवीन स्मारक नाही का खाली स्मारक होतं, तर तुम्ही बघा आतमध्ये कोपऱ्यात नवीन फोटो आणि जुने फोटो लावलेले, म्हणजे कामाच्या अगोदरचे आणि नंतरचे.
हा. हो. बरोबर.
ते एका फोटोत बघा उमाजी नाईकांचं एक चित्र होतं पहिलं होतं त्या स्मारकात, ते आता काम केलं ते काढून टाकलं,
पहिलं अगोदर, आता नाही. बरोबर बरोबर.
ते ठेवलं पाहिजे ना. हा
ठेवलं पाहिजे
ठेवलं पाहिजे होतं.
सगळ्यांना, देशासाठीच केलेलं आहे ना.
हा, देशासाठीच केलेलं आहे.
आणि दादा, हे आता हे पा- हे पाणीपुरी इकडे असेल ना?
नाही, असं नळ्या आहेत ना.
नळ्या आहेत का?
हा, ह्या नळीने खाली जातं पाणी इकडे.
बरोबर आहे, तेच म्हटलं.
इकडे येत
म्हणजे कसं ते जे पाणी पडते ते इकडे सरळ येते.
नाही, पाऊस जास्त आमच्याकडे चार महिने पाऊस जास्त असतो ना.
बस, बाकी काही नाही मग.
बाकी अहो, पाऊस काळात एकदा या की तुम्ही बघा कसं <laughs> पाऊस काळाचं वातावरण इथलं लय भारी असतं.
ढगं तर तुम्हाला डिरेक्ट अशीच दिसत असतील.
एक तर कसं आहे, अजून उंचीवर आला की उंचीवर आहे ना अजून.
हा हा हा. मी कालच गेलतो वर.
हा का?
हम्म, काल वर गेलतो.
आणि इकडे ग- कसं गट ग्रामपंचायत आहे कसं काय मग?
कुठलं?
गाव सरपंच वगैरे?
हे आमचं गेरा पुरंदर गाव आहे.
बरं बरं, त्यामध्ये येते मग समजा.
त्यामध्ये येतं. जे पूर्ण जे किल्ल्याला कसं गेरा झालेलं आहे का? एक- एक ग्रामपंचायत.
तेवढं पूर्ण ग्रामपंचायत येते.
हा.
ग्रामपंचायत नाव काय ते मग?
गेरा पुरंदर.
गेरापुरून, बरोबर.
ते बरं झालं तुम्ही सापडले, माहिती तरी भेटली.
हा, हा.
माहिती तर भेटली, हा, महत्वाची आहे.
नाही नाही, बरं झालं तुम्ही आला ते.
हम्म.
आम्हाला तर काही.